हा बाबा बाबा बाबा.
ए उबर बाहेर, काम धंदा बघू दे. तिथे भट्टी आली की तुझंच चालू होतं बाबा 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 बाबा.
अरे काय बनलं हे भयानक.
बघू दे काम धंदा, चल निघ.
आ, बाबा, असले गरम गरम असले बाबा, खायला लय मजा येते बा. मी तुझ्यापाशी दिवसभर काम करतो. काय?
निघार लाक्या इथं उगं परेशानी होती, निघा बरं तू घरी.
ऐक ना.
हा.
तुझ्यापाशी दिवसभर काम करतो मी.
हा.
फक्त मला काय कर, हे एक एक किलो दे बरं खायला हे.
तू फुकट न्याजा पण इथून जा बरं, बघू दे काम धंदे. एक एक किलो नाही, 10-10 किलो न्याजा, पण बघू दे कामधंदे जरा करू दे माणसाला.
नेऊ का मग?
आणि न्याजा जा.
किती नेऊ?
काय न्यायची ते न्याजा बरं, काम धंदे बघू दे बघू.
ही एक ही ही एक शेव इकडं, ही एक शेव इकडं, ही पापडी.
फन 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 लावी जाऊ नको लगेच.
ही काय ऑर्डरची पापडी काय?
हा.
ऑर्डरची ही?
नाही, बाजार लावून द्या.
उद्या बाजारसाठी होय?
उद्या बाजारची ऑर्डर नाही, ऑर्डरचा माल दिला काल.
आणि इथून चाललो होतो, तू दिसला मला.
तिकडं कुठे गेलता?
गेलो तुला मित्राकडं.
काय केलं तिकडं जाऊन?
काय नाही, म्हणलं आता तुझी आठवण आली.
हं. हं. बरं, तुला कामातच आठवण येते, काम नसल्यावर नाही आठवण येत.
मला मला माहीत होतं आज शनिवार आहे.
अरे ते आपल्याला दोन चार जण त्या व्हिडिओने तुला ते कॉन्टॅक्ट करायला सांगितले रे.
कशाला?
मला त्या नंबर बी लक्षात नाही राहत. ते आलं की म्हणजे फोन करा आम्हाला एकदा.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांची गाड घालायची बोलायचं म्हणतो ते.
असं आहे का?
माझा मोबाईल बी तिकडे नाही, तुला त्याचा नंबर सांगितला असता मी. नंबर एक दोन जणांचे नंबर आहेत.
बरं, ते माझ्या मित्राच्या पोराचा वाढदिवस आहे आज संध्याकाळी, त्याला काहीतरी नेतो नाही खायला.
कवर.
हे दे बरं.
ठीक आहे, हे हेच न्यायचा होता का?
हां.
हेच न्यायचा ना.
हो ना, मग हे दे ना एक एक किलो सगळं.
बरं, लगेच द्यायचं आहे.
हा, मोठ्या टपाऱ्या पिशीत भर.
आपण मला सध्या टाईम नाही, जरा थोडं थांब ना, दम धर ना, जरा होऊन दे ना जरा काम माझं.
अरे काहीतरी काम करतो रे.
काम काय करतो?
हां, कना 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 बेटा, तुझ्यासारख्या माणसाने काम केलं पाहिजे.
काय खातो, काम नाही करू.
एका दिवशी सुट्टी मारायची.
हा, सुट्टी मारतो, सुट्टीच आहे ना पुन्हा 2-3 दिवस आपल्याला.
तर हे आहे बाळूचं सगळं सिस्टम. इथं बाळूचं सगळं हे तयार होतो माल. हे बघू शकता तुम्ही, शेव कसली भारी झाली. आपल्या फॅन फॉलोअरला खाऊ घाल ना बेटा शेव.
बरोबर, एकदा सगळ्यासाठी पार्टी ठेवू आपण ह्याची.
कवा?
हो बी.
एकदा यावर मित्रांनो सगळे तुमच्या नादाने मला खायला भेटन. काय बकरा कापायचं का एखादं?
सगळ्याला सगळ्याला.
का हेच?
हा.
का हेच खायचं?
काय बी मागू दे ना त्यांनी आल्यावर.
हां हां हां.
ते आल्यावर काय बी मागू दे, काय बी खाऊ घालू आपण.
या बरं मित्रांनो एकदा. हे इकडं शेव, बारीक शेव इकडं आहे. ही बारीक शेव लय मजा येते खायला ही. नंबर एक.
माल नंबर एक आहे का?
मजा आलेली खायला लय. आणि त्यातल्या फुकटचे असले तर मग काय बघायचं बरं.
मी असल्यावर घाबरू नको तू. फुकट असो नाही तर काय असो, खायचं काम कर फक्त.
नाही नाही नाही. नाही, तू आहे म्हणून तर मी आहे ना.
खायचं काम कर फक्त ते. मला बी खाणारेच माणसं पाहिजेत, कसं का खायना त्यांनी.
हम्म.
फुकट खाऊ, कसं खाऊ, खाणारा असला म्हणजे काय नाही.
बरं, दे मला पोत्यात सगळं एक एक किलो जातो मी.
हे धर, ह्याच्यात भर.
भर त्यात भर.
भर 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 भर, तुझ्या हाताने भरतावा.